नमस्कार मित्रांनो, मी योगेश माने ignite Academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, सर्वप्रथम तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्या सर्व क्रांतिकारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना ignite Academy विनम्र अभिवादन. मित्रो, काही दिवसापूर्वी मी R T O A M V आयचा पुण्यामध्ये ऑफलाईन सेमिनार घेतला होता. त्यावेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कॉल आले, मेसेजेस आले की सर पुण्याला ठेवताय, एकदा तसाच सेमिनार आमच्या नाशिकला सुद्धा ठेवा. मग या सर्व विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्ट खातर आपण येत्या रविवारी अठरा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता नाशिकला ऑफलाईन सेमिनार ठेवतोय आणि हा ऑफलाईन सेमिनार आपला असणार आहे ignite Academy च्या नाशिकच्या ब्रांचला. आणि ignite Academy ची नाशिकची ब्रांच आहे कुठं, तर ती आहे उपाध्याय क्लास बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक इथं. आणि तुम्हाला काहीही डाऊट्स असतील या सेमिनारबद्दलचे तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून विचारू शकता. आणि या सेमिनारला तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन बिलकुल फ्री आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो गुगल फॉर्म भरून फक्त रजिस्ट्रेशन करा आणि सेमिनारला या. आम्ही सर्व तुमची तिथं वेट करतोय. तो सेमिनार कंडक्ट कोण करणार आहे तर मी स्वतः, धनंजय सर आणि बापू गायकवाड सर. माझ्या स्वतःबद्दल सांगायचं म्हणजे तर मागच्या दहा वर्षापासून मी वेगवेगळ्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या स्पर्धा परीक्षांना शिकवतोय. R T O M V आयची दोन हजार सतराची असो, वीसची बॅच असो, याच्यामध्ये जवळपास फिफ्टी पर्सेंट सिलेबस आम्ही स्वतः शिकवलेला होता. U P S C engineering सर्व्हिसेसचे दोन वेळेस इंटरव्ह्यू दिले, गेट मी दहा वेळेस क्लिअर केलेली आहे. धनंजय सरांचं सांगलं तर झाल्यास Dhananjay sir ex executive engineer O N G सीचे आहेत. त्यांनी सहा वर्ष ओ एन जी सीचा जॉब केला, तीन वेळेस गेट क्लिअर झाले, U P S C engineering सर्व्हिसेसचे interview दिले. बापू सर बापू सर सर्वात ना तुम्हाला परिचयाचे सुद्धा आहेत, नॉन टेक्निकलमधलं एक पॉप्युलर नाव. आता R T O M V आयची प्री कंबाईनमध्ये गेलेले असल्यामुळे यावेळेस नॉन टेक्निकलचं सुद्धा महत्त्व खूप जास्त असणार आहे. तर तुम्हाला पूर्णपणे गाईड करण्यासाठी R T O M V I म्हणजे काय, तिथून सुरुवात, तर वॅकन्सीज कधी येऊ शकतात, किती वॅकन्सीज येऊ शकतात, सिलेबस नवीन काय आहे, तुमची प्रिपरेशन स्ट्रॅटेजी काय असायला हवी, तुम्ही प्रीला कशा प्रकारे प्रिपेअर केलं पाहिजे, ते या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्या सेमिनारद्वारे आम्ही पोहोचवणार आहोत. आणि त्याचसोबत तुमचे काही पर्सनल डाऊट्स असतील, काही तुम्हाला पर्सनल इंटरॅक्शन करायचं असेल, ती सुद्धा संधी तुम्हाला त्या सेमिनारद्वारे मिळणार आहे. पर्सनल तुम्ही तिथं सेमिनारनंतर सुद्धा आमच्याशी बोलू शकता. त्यामुळे प्रत्येक डाऊटला क्लिअर करण्यासाठी आता आम्ही नाशिकमध्ये येतोय. अठरा तारखेला रविवारी सकाळी अकरा वाजता यायला विसरू नका. रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही जॉब जरी करत असाल तरी त्या सेमिनारला येऊ शकता. नाशिककरांच्या रिक्वेस्टवर एक्सक्लुझिव्हली हा ऑफलाईन सेमिनार आपण तिथं ठेवतो आहेत. त्यासाठीचं फक्त गुगल फॉर्ममध्ये एकदा रजिस्ट्रेशन करून ठेवा. मी इथं थांबतो. Thank you so much guys. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.